आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
हयातनगर येथे विविध ठिकाणी राजमाता जिजाऊ साहेब व स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी. हिंगोलीतील हयातनगर ग्रामपंचायत येथे राजमाता जिजाऊ जन्मोत्सव व स्वामी विवेकानंद जयंती साजरी करण्यात आली. त्यावेळी राजमाता जिजाऊ आऊसाहेब आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यावेळी अनिल भाऊ सारंग, युवा काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण डोके, नागनाथ कदम, रुस्तुम आप्पा राऊत, सोमनाथ राऊत सर, आयुब खान पठाण, साईनाथ गिरी, नागेश पोकळे व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. जिल्हा परिषद माध्यमिक शाळा हयातनगर येथे जिजाऊ जन्मोत्सव व स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी. त्यावेळी अनिल भाऊ सारंग, युवा काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सोमनाथ राऊत सर, मोहम्मद पठाण सर व शाळेतील शिक्षक वृंद हे उपस्थित होते. विश्वभारती कनिष्ठ महाविद्यालय हयातनगर येथे राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती साजरी. त्यावेळी अनिल भाऊ सारंग, युवा काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष प्राचार्य माळेवार सर, सोमनाथ राऊत, मेहताब पठाण सर व कॉलेजचे सर्व कर्मचारी तथा शिक्षक वृंद उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.